अस्मिता sayaliला ढकलते जेव्हा sayali तिला दही साखर द्यायला जाते. इथे arjunला राग येतो पण तरी तो काही बोलत नाही. इथे sayali म्हणते, अस्मिताताई हे तर शुभेच्छा असतात. तेव्हा अस्मिता म्हणते, मला तुझ्या हातनं काहीही नको, मला तूच आवडत नाही तर तुझ्या हातनं काही घेऊ. इकडे अस्मिता घरच्यांना सांगते मी निघते म्हणून. सगळेजण तिला काळजी घ्यायला सांगतात आणि ती निघते. इकडे sayali किचनमध्ये येते. विमलला खूप आवडतं sayali परत किचनमध्ये आली आहे म्हणून. आणि इथे ते काय बनवायचं म्हणून विचार करतच असते. तेवढ्यात arjun येतो आणि म्हणतो, जेव्हा पहिल्यांदा लग्न करून आलं की काहीतरी गोड बनवायचं असतं ना? तेव्हा विमलताई म्हणते हो. तर arjun म्हणतो, तुम्ही शिरा करा, सगळ्यांनाच तुमच्या हातचा शिरा खूप आवडतो. sayali खुश होते, ती म्हणते बरं. तेवढ्यातच इकडे अश्विन, पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप येतात. इकडे कल्पना म्हणते, माझ्या किचनमध्ये sayaliला काहीही करता येणार नाही. इकडे सगळेजणच म्हणजेच विमल, arjun आणि sayali थक्क होतात हे ऐकून. arjun म्हणतो, बरं ठीक आहे, पण तुम्हाला माहिती आहे का यापूर्वी तुम्ही माझ्या बायकोच्या हातचं किती खाल्लं आहे? arjun अश्विनला म्हणतो, अश्विन तुला माहिती आहे ना तुझ्या वहिनीच्या हातचा पनीर पुलाव तू किती खायचास आणि म्हणायचा वहिनीसारखा पनीर पुलाव कोणीच करत नाही आणि थालपीठासुद्धा. इकडे तो पूर्णाजीला म्हणतो, sayaliच्या हातचं तू गुलाबजाम आणि रव्याची खीर विसरलीस, चोरून चोरून खायचीस तू. इकडे ती पण गप्प होते. arjun वडिलांना सांगतो, तुम्ही पण नाही का sayaliच्या हातचं जेवण तुमच्या क्लायंटना नेलेलं आणि त्यांना आवडलं आणि त्यांनी डील फायनल केली होती, विसरला? ते sayaliच्या हातचं जेवण होतं ना माझ्या बायकोच्या हातचं. तोही गप्प होतो. इकडे सगळ्यांनाच तो गप्प करत असतो, पण sayaliला काही हे आवडत नाही. इथे arjun म्हणतो, मग शेवटी सांगा काय करायचं? तर इथे पूर्णाजी म्हणते, कल्पनांनी जे सांगितले तेच, sayali आमच्या किचनमध्ये येणार नाही म्हणून. तो म्हणतो ठीक आहे, हाच फायनल डिसिजन आहे ना, बरं मग ठीक आहे. आणि तो बाहेर जातो, विटा आणतो, झाड बाजूला करतो आणि तिकडे विटा मांडतो आणि लाकडं आणतो. इथे सगळेजणच थक्क होतात हे काय चाललं आहे म्हणून. तेव्हा तो म्हणतो की आम्हाला किचनमध्ये एंट्री नाही आहे ना माझ्या बायकोला, मग आम्हाला जेवण तर लागेलच ना, मग त्या इकडे चुलीवर करतील, कारण मी बाहेरचं खाल्लं तर मला ॲसिडिटी होईल, फूड पॉयझनिंग होईल आणि मी मरू पण शकतो. तेवढ्यातच कल्पना आणि पूर्णाजी म्हणते, काय चाललं आहे, काय बोलतोयस तू हे? पूर्णाजी म्हणते, हा असंच काहीतरी अभद्र बोलत राहील, ठीक आहे करा. तेव्हा इथे कल्पना म्हणते, वेळा ठरवून घेऊया कोणी कधी किचनमध्ये जायचं ते. तेव्हा वेळा ठरतात की जेव्हा सुभेदार नसतील तेव्हा sayaliने जाऊन किचनमध्ये बनवायचं. इकडे महिपतच्या घरी जोशी वकील, पवार वकील, महिपत आणि साक्षी हे त्या वकिलांशी बोलत असतात. इथे ते लोकं ठरवतात की मधुभाऊंना साईन करायला कोर्टाने सांगितली आहे रोज यायचं म्हणून. तर इथं जोशी वकील म्हणतो मी त्यांना अडवीन, म्हणजे कोर्टाने सांगूनसुद्धा मधुभाऊ रोज साईन करायला येत नाहीत, यामुळे त्यांच्यावर खटला बसेल आणि ते त्यांच्या विरोधात जातील. इथे महिपत म्हणतो, पण तू कसं करणार आहेस हे? तेव्हा जोशी वकील म्हणतो, मधुभाऊंना माझ्यावर खूपच विश्वास आहे, त्यामुळे मी जसं सांगेन तसंच ते करतील म्हणून. मी सांगेन की तुम्ही वयस्कर आहात, रोज जायची काही गरज नाही आहे, मी परवानगी काढली आहे म्हणून, आणि ते ऐकतील. इकडे सगळेजणच खुश होतात की आता साक्षी निर्दोष सुटेल आणि मधुभाऊंवर खटल्यांवर खटले चालतील आणि विलासच्या खुनामध्ये मधुभाऊच अडकतील. इकडे तन्वी आपला दुसरा प्लॅन सुरू करते अश्विनला फसवण्याचा. ती इथे विचार करते, मी करू का, नाहीतर हे महिपत साक्षी मला सोडणार नाहीत म्हणून, पण मला हे करावंच लागेल म्हणून ती अश्विनला फोन करते आणि आपला प्लॅन सुरू करते. अश्विनला फोन करून विचारते, तू बिझी होतास का? सॉरी हं, मी तुला एवढ्या रात्री फोन केला. अश्विन तर काय मूर्खच. तो तिला म्हणतो, नाही मी तर फ्रीच होतो, बोल ना काय झालं. तेव्हा इथे प्रिया म्हणते, मला सायकॅट्रिस्टचा नंबर हवा आहे. तो म्हणतो, काय झालं म्हणून. ती म्हणते, दे ना, आत्ता मी तुला काय सांगू शकत नाही. तो नंबर देतो. त्याला असं वाटतं तन्वी प्रतिमा आत्यासाठी विचारत असेल म्हणून, पण काय झालं तो बेचैन असतो. इकडे arjun आपल्या रूममध्ये असतो तेव्हा sayali रागारागाने येते आणि त्याच्यासमोर उभी राहते. तो म्हणतो, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर रागवला आहात, खालती जे पण किचनचं झालं आहे ते, पण असं केलं नसतं तर तुम्हाला एंट्री मिळाली असती का किचनमध्ये? ती म्हणते, पण तुम्ही एवढ्या टोकाचं का वागताय? तर तो म्हणतो, असं नाही केलं तर सगळं असं जसं झालं आहे तसं झालं असतं का? नाही ना, तुम्ही पण समजून घ्या ना, मला माहिती आहे तुम्ही चिडला आहेत, पण आता काय झालं, किचनमध्ये तुम्हाला एंट्री मिळते आहे ना, झालं ना. ती तरी sayaliला काही पटत नाही. ती रागानेच आपलं झोपण्याची तयारी करत असते. मुद्दामून arjun सांगतो, अय माझ्या पायाला काहीतरी झालं आहे, माझा पाय दुखतो आहे. आणि एकदम sayali येऊन त्याच्या पायाशी बसते आणि कुठे कुठे लागलं आहे, कुठे दुखतंय. तर तो खालती येतो आणि म्हणतो, मी तर असंच केलेलं, मस्करी केलेली, आजची आपली पहिली रात्र आहे आणि हे असं वागणार का रुसून. तो तिचा हात पकडतो, तिच्या बांगड्यांचा आवाज येतो. तेव्हा तो म्हणतो, हाच म्युझिक जो आहे तो खूप आवडतो मला. तो एक तिला नवीन फोन देतो आणि म्हणतो की हा फोन मी तुमच्यासाठी घेतला आहे. तर ती म्हणते, मधुभाऊने माझा फोन काढून घेतलेला तेव्हा मला तुमच्याशी बोलण्यासाठी गरज होती त्या फोनची, पण आता नाही, आता तर तुम्ही माझ्यासमोर आहात ना. तेव्हा तो म्हणतो, पण मी ऑफिसला जाईन ना दहा ते सहा, इतका वेळ मग कसं राहायचं एकमेकांशिवाय, तुम्ही मला दर अर्धा तासाने फोन करत जा. sayali म्हणते, काय दर अर्धा तासाने? तर तो म्हणतो, हो, नाही केलं तर मी रागवीन ना, माझे क्लायंट्स रागवतील. तर ती म्हणते, तुमचा क्लायंटचा काय संबंध? तर तो म्हणतो, माझं लक्ष लागणार नाही जर का तुम्ही फोन नाही केला तर, मग क्लायंट्स चिडतील, मग ते रागवतील हं. तर ती हसते आणि म्हणते ठीक आहे. इथे त्या दोघांची मस्करी चालू असते. sayali उषा फेकून मारत असते आणि arjun हसत असतो. त्या दोघांचा गोड संभाषण चालू असतं. इथे arjun म्हणतो, आता मध्ये उषा नका ठेवू हं.
तर ती हसते. इथे दुसऱ्या दिवशी सकाळी sayali देवीची पूजा करत असते आणि निरांजन लावायला जाणार तेवढ्यातच पूर्णाजी sayaliला अडवते. ती म्हणते काय झालं पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी म्हणते तू निरांजन लावायचं नाही. तेव्हा इथे sayali म्हणते तुम्ही तर शत्रूलासुद्धा देवाची भक्ती करण्यापासून अडवणार नाही, मग मला का अडवताय? तेवढ्यातच कल्पना आणि विमलताई पण तिकडे येतात. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणते तू निरांजन लावायचं नाहीस, तू आमची घरची नाही आहेस आणि हे फक्त घरच्यांनीच करायचं. म्हणून इथे विमलताई म्हणते पण त्यांनी लावलं तर काय हरकत आहे. कल्पना विमलताईकडे रागाने बघते. इथे पूर्णाजी कल्पनाला सांगते जा निरांजन लाव म्हणून. कल्पना निरांजन लावायला जाते. sayali पाठूनच नमस्कार करते आणि तिथून निघून जाते. कल्पना निरांजन लावते आणि देवीला नमस्कार करते. मधुभाऊ पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतात तेवढ्यातच कुसुमताई येते आणि म्हणते नाश्ता करून जा ना, गरम गरम आहे. तेव्हा ते म्हणतात नको, आधी मी साईन करून येतो आणि मग नाश्ता करतो. तेवढ्यातच मधुभाऊंना त्यांच्या जोशी वकीलचा फोन येतो आणि ते म्हणतात की तुम्हाला जायची काही गरज नाही. तेव्हा मधुभाऊ म्हणतात पण त्यांनी सांगितलं ना कोर्टाचा आदेश आहे, मला रोज जायला हवं साईन करायला. तेव्हा ते म्हणतात मी बोललो आहे त्यांच्याशी, तुम्ही वयस्कर आहात आणि तुमचं वागणंही चांगलं आहे, त्यामुळे त्यांनी ही सवलत दिली आहे की रोज जायची काही गरज नाही म्हणून. इथे मधुभाऊ खुश होतात आणि बसतात आणि म्हणतात दे कुसुम नाश्ता. ती म्हणते काय झालं, तुम्हाला जायचं होतं ना साईन करायला? तर ते म्हणतात काही नाही, आता रोज जायची काही गरज नाही. इकडे कुसुमला काहीतरी विचित्र वाटतं पण ठीक आहे म्हणते. इथे तन्वी हॉस्पिटलमध्ये येते मुद्दामून, आता अश्विनला जाळ्यात घ्यायचं आहे तिला आणि अश्विनची वाट बघत असते. तिला अश्विन दिसतो तशी ती बसते आणि मुद्दामून डोळ्यातून पाणी काढते. तिथे अश्विन येतो आणि तिला विचारतो तन्वी तू इथे? तेव्हा ती म्हणते हो, काय करणार ना, यावंच लागलं. इथे अश्विनला काही कळत नाही. अश्विन म्हणतो ठीक आहे, तुझ्या डोळ्यात पाणी आहे मला कळतंय, ये माझ्या केबिनमध्ये, आपण तिकडे बसून बोलूया. ते दोघंजणं निघून जातात तिकडून. इकडे sayali आपल्या बॅगेमधनं गणपती बाप्पाची मूर्ती काढते, फुलं, निरांजन, उदबत्ती, उदबत्तीचं घर आणि सगळ्या गोष्टी काढते आणि ती तिच्या रूममध्ये मांडते, कारण तिला खालती परमिशन नसते ना देवाची पूजा करायला, म्हणून ती इकडेच पूजा करते आणि गणपती बाप्पाला सांगते तू तर सगळीकडे आहेस ना, आत्ता मला तुला तिकडे ठेवता येत नाही देवघरात, कारण भांडणं नको म्हणून, म्हणून इकडेच तुझी पूजा करते. तेवढ्यातच arjun उठतो. ती म्हणते मी तुमच्यासाठी कॉफी करते, उठा. तेव्हा तो हसतो, मी तर कॉफी सोडली आहे. हे ऐकून sayaliला आश्चर्य वाटतं. ती म्हणते का? तेव्हा तो म्हणतो कॉफी बनवणारी नव्हती ना म्हणून. तेव्हा ती आता म्हणते की मी आहे ना, मग मी बनवली तर तुम्ही प्याल ना? तो म्हणतो हो पिणार ना. ती खूप खुश होते. arjun आणि sayali बोलत असतात तेवढ्यातच बोलण्याच्या ओघात arjun म्हणतो आणि मधुभाऊची केस पण तर आहे, त्याच्यावर पण तर काम करायचं, आणि एकदम दोघंजणं थांबतात आणि एकमेकांकडे बघतात. तेव्हा arjun sayaliला म्हणतो आपण एक काम करूया, संध्याकाळी मधुभाऊंना भेटायला जाऊया आणि त्यांना सांगूया जसं तुम्ही आमचं लग्न ॲक्सेप्ट केलं आहे तसं तुमची केस पण आम्हाला परत द्या म्हणून. इथे sayali हसते आणि म्हणते ते काही माहीत नाही, पण आपण भेटायला नक्कीच जाऊया त्यांना.
आणि ती म्हणते आता आंघोळीला जा आणि ती जबरदस्तीने arjunला आंघोळीला पाठवते.